सातारा रिमांड होम येथे आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते अक्षय गुजर कोंडवे यांनी आज जे एक चांगला उपक्रम राबवला आहे वाढदिवसानिमित्त, स्वतःच्या वाढदिवसानिमित्त, की अनाथ आश्रम रिमांड होम येथील मुलांना जी गरज बनते त्यांना खाऊ वाटप, वस्तू वाटप, आज मला त्याचा अभिमान आहे. आणि विशेष म्हणजे हा अभिमान कशासाठी आहे की आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणजे माझे गुरुवर्य शरद अण्णा काटकर यांच्या मार्गदर्शनाखाली जी आज ही पोरं तयार होते, युवा पिढी तयार होते, त्याचा मला मोठा अभिमान आहे. आज या युवा पिढीला जे खरंच त्यांनी मार्गदर्शन केलं, म्हणजे आज आपण वाढदिवस बघतो, कुठं फ्लॅक्स लावलं जाते, कुठं डॉल्बी लावली जाते, कुठं धागड डिंगा केलं जाते, कुठं जेवणावरी केली जाते, पण आज त्याला फाटा फोडला ते आमच्या शरद अण्णा काटकर गुरुवर्य आमचे, त्यांनी आज जी युवा पिढी घडवली आहे त्या युवा पिढीमध्ये आज अक्षय गुजरचं नाव त्यात पहिल्या क्रमांकात मला वाटतं घेतलं पाहिजे. मला आज जो त्यांनी उपक्रम राबवलाय त्याबद्दल त्याला वाढदिवसाचा मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि
आमचे मित्र तसेच बंधू अक्षय भाऊ गुजर यांचा आज वाढदिवस लहान मुलांना खाऊ वाटप करून साजरा केला. त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे, कारण की ते सर्वांच्या अडचणीत येणारं असं नेतृत्व आहे. जास्त काही मी बोलत नाही, पण त्यांचं योगदान अतिशय मोलाचं आहे. त्यांच्याबद्दल बोलेल तेवढं कमीच आहे.
माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांचा निष्ठावंत कार्यकर्ता आमचा मित्र अक्षय गुजर याचा आज वाढदिवस आहे. प्रथमतः या मित्राला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या या वाढदिवसानिमित्त आज कोंढवे येथील जिल्हा परिषद शाळेला शालेय वस्तूचं वाटप केलं. त्याचबरोबर आता रिमांड होममधील मुलांना खाऊ वाटप केलं. मूर्ती लहान पण कीर्ती महान असं त्याचं कामाची पद्धत आहे. शांत स्वभाव, उच्च विचारसरणी, तर त्याला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. असंच त्यानं वेगवेगळे उपक्रम राबवावेत एवढीच आजच्या वाढदिवसानिमित्त ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आज आमचे मित्रबंधू अक्षय भाऊ गुजर यांचा वाढदिवस आहे. माननीय श्री खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून आमच्या कोंढवे भागामध्ये त्यांची आज ओळख आहे. अक्षय भाऊ गुजरबद्दल सांगायचं म्हणलं तर नेहमी सुख आणि दुःखामध्ये आपल्या पुढे उभे राहणारा माणूस म्हणून आमच्या भागामध्ये प्रचंड अशी ओळख आहे. आज आपल्याला कुठली अडचण आली तरी तो आपल्या पुढे होऊन आपल्या सोबत कायम उभा असतो. आज सकाळी जिल्हा परिषद कोंढवे येथे सर्व लहान मुलांना वही, पेन आणि खाऊ वाटप करून आज शरद अण्णा काटकर यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत रिमांड होम सातारा येथे मुलांना खाऊ वाटप आणि शैक्षणिक साहित्य वाटप करून आज त्यांचा वाढदिवस आम्ही साजरा केलेला आहे. तर त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझे मित्र आणि सर्वसामान्यांचा भावड्या अक्षय गुजर याचा वाढदिवस गेल्या अनेक वर्ष सामाजिक उपक्रमातून साजरा होतोय. म्हणजे आता बर्गे म्हटले की मूर्ती लहान पण कीर्तिमान, वय कमी पण समज जास्त असलेला हा माझा मित्र खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजाला जसा अभिप्रेत आहे अशा पद्धतीचा वाढदिवस, कुठेही डामडौल नाही, कुठे मोठेपणा नाही, कधीही स्वतःची शेकी मिरवलेलं नाही, असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व कमी वयात ही खरं तर समज येणं फार दुर्बळ आहे आणि नव्या पिढीला त्याचे विचार खरं तर दिशादर्शक आहेत. प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून येणं, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणं हे खरं तर अक्षयचं एक फार मोठं गुण घेण्यासारखे आहेत. आणि आज सकाळपासून सुद्धा त्याचा वाढदिवस जो आहे तो मित्रांना डाब्यावर घालून कधी वाढदिवस साजरा होत नाही, तर जे समाजाला गरज आहे, समाजाची निकड काय आहे हे ओळखून समाजाच्या हितासाठी जे जे काय थोडंफार मदत खारीचा वाटवता होईल अशा पद्धतीचं एक उपक्रम राबवून खरं तर त्यांनी फार मोठं एक नव्या पिढीला म्हणा किंवा समाजाला एक वेगळी दिशा देण्याचं काम केलेलं आहे. आज आमच्या ह्या मुलामुलींच्या निरीक्षणगृहामध्ये खरं तर खाऊ वाटप आणि शालेय जे साहित्य आहे त्याचं वाटप करून त्यांनी आम्हाला खरं तर संस्थेला एक चांगला हातभार लावण्याचं काम केलं आहे, मुलांना आनंदी ठेवण्याचं काम केलं आहे. त्यामुळं त्यांच्या आयुष्यात असाच आनंद पुढच्या काळात राहो, त्यांच्या सगळ्या अपेक्षा, त्यांच्या आकांक्षा, त्यांच्या सर्व इच्छापूर्ती परमेश्वरानं करावी हेच आई जगदंबेला खरं तर प्रार्थना आणि याच त्यांना शुभेच्छा.